नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, आज आपण तुमच्या घरामध्ये जेव्हा या ठिकाणी आलो आहे तर ह्या कंपनीच्या प्रोडक्शनबद्दल अ, जी इन्फॉर्मेशन आपण आपले सर्व जे प्रेक्षक असतील ते कंपनीचे Sai Horizon food management private limited या कंपनीकडनं आज अ, तुमचा जो व्हिडिओ घेणार आहोत आपण, तर तुमचा आज जो आजारावरती जे रिझल्ट भेटले तर त्या संदर्भात आपण एक पाच मिनिटाचा व्हिडिओ या ठिकाणी कंपनीचा प्रमोशनसाठी घेतोय. तर या ठिकाणी आज मला तुमचं नाव सर्वांना अ, कळवा की तुम्ही अ, नाव तुमचं नाव आणि तुम्ही काय करता.
अ, माझं नाव छाया विनायक जगताप, अ, राहणार लोणी, हाऊसवाईफ आहे.
ओके मॅडम, हे प्रोडक्ट ज्यावेळेस तुमच्याकडे आलं हे कोणाच्या माध्यमातून आलं आणि त्याचं बेनिफिट काय झालं हे त्याबद्दल प्रेक्षकांना थोडंसं सांगा.
अ, कंपनीचे C M D sir Sunil Kharde म्हणून, तर आमच्या घरी रिलेक्शन आहे त्यांच्याशी, तर त्यांनी मला ह्या माध्यमातून म्हणजे ही कल्पना दिली की असं असं हे नाही का माझे नक्की हो वगैरे आहे तर बघा.
हो हो
आणि मला तर मी कधीची तरी शोधत होते हे हे कुठून भेटतं मला तर सगळं, तर हे आमचे Sunil Kharde C M D यांच्याकडनं भेटले.
ओके ओके यापूर्वी तुम्ही अं, जे जे तुम्हाला प्रॉब्लेम होते सरांना काय तुमच्या फॅमिलीमध्ये जे कुठले कुठले आजार होतात, जे प्रॉब्लेम होतात त्यावर तुम्ही इतर कंपनीच्या माध्यमातून या कुठनं जे प्रोडक्ट परचेस केले त्याचे रिझल्ट आणि आपल्या प्रोडक्टचा रिझल्ट ह्याच्याबद्दल थोडंसं अं, प्रेक्षकांना तुम्ही सांगू इच्छिता.
याचा रिझल्ट मला असा आहे, आठ वर्षापासून माझ्या हाताला पायाला मुंग्या यायच्या. मी पुण्यापर्यंत डॉक्टरकडे पोहोचले, म्हणजे खूप खूप डॉक्टर केली मी, तर मला कुठेही फरक नाही पडला. डॉक्टर पण बोलले आता काय शोधायचं तुमच्या शरीरात तेच कळत नाही आम्हाला.
ओके.
तर मग मला हे याची कल्पना भेटल्यानंतर मी तुरंत लगेच घेऊन टाकले ते मॅग्नेटचे गादी.
ओके
तर मी घेऊन तीन तीन आठवडे झाले. तर तीन आठवड्यात मला आहे ना म्हणजे पंधरा दिवसात एवढा परफेक्ट रिझल्ट भेटला की जेणेकरून मी आठ आठ वर्षापासून तरसत होते. याला इतका त्रास व्हायचा मला, सकाळी उठलं की अर्धा तास पूर्ण हात पाय अंगाचे म्हणजे खूप त्रास व्हायचा की मला चालता पण नाही यायचं, पाय टेकावता नाही यायचं, अक्षरशः जमिनीचा शॉक बसायचा माझ्या पायाला, इतका त्रास व्हायचा पायांना. तर माझा हे आजार पण कव्हर झाला. मी इतकी हॅपी झाले की मला असं वाटतं की मी कधी मला तो आजारच नव्हता, इतका हॅपी वाटायला लागलं. आणि आमच्या हां आमच्या साहेबांना शुगर होती, तर शुगर असायची एकशे ऐंशी दोनशे अडीचशेपर्यंत असायची.
हां बोला बोला. ओके
तर कितीतरी गोळ्या औषधं प्रयत्न करून कितीतरी डॉक्टरांपर्यंत पोचून पण कमी होत नव्हती.
ओके
तर आत्ता हे गाडी यूज केल्यापासून त्यांची एकशे सत्तेचाळीसवर शुगर गेलेले आहे.
छान छान. म्हणजे ॲक्च्युली एक आठ दहा वर्षापासून जर तुम्हाला अ, जो त्रास होता, स्वतःचा पर्सनल जो त्रास होता तो त्रासही आपल्या पंधरा वीस दिवसामध्ये या प्रोडक्टच्या माध्यमातून क्लिअर झाला आणि अ,
माध्यमातून क्लिअर.